नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपणा सर्वांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद चालू आहे त्यात आपल्याला स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण युरोपियन कंट्रीसाठी 20 दिवसापर्यंतचा संवाद साधला. आज आपण 21 ते 25 दिवसांच्या दरम्यान बागेत काय काम करावं ह्याच्यावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, 21व्या दिवशी 100 लिटर पाण्यासाठी आपण 30 ते 35 ml score घालतोय. 100 लिटर पाण्यासाठी कॅप्टो आपण एक स्प्रे देतोय, 100 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम. त्यात chelated calcium, Yash chelated calcium आपण 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम घालतोय आणि 50 ml आपण सोलोमन कीटकनाशक देतोय आणि त्यातच 100 ग्रॅम यश फुलविक ॲसिड बी आपण देतोय. अशा पद्धतीने एक स्प्रे घ्यावा. 22व्या दिवशी आपण बागेला घडाचा रंग जर पोपटीवरून हिरवा झाला असेल तर थोडासा GA देतोय. म्हणजे 100 लिटर पाण्यासाठी आपण 100 ग्रॅम अँट्राकॉल, 25 ml Y power, 100 ml Imida, 50 milli reverse आणि 100 ग्रॅम यश चिलेटेड झिंक आपण देतोय. घड्याची लांबी वाढवण्यासाठी घडाचा रंग पोपटीवरून हिरवा झाला असेल असताना 20 ppm GA आपल्याला बागेला द्यायचा आहे. जर शक्य नसेल स्प्रे देणं तर आपण ह्याच काळात 21, 22 किंवा 23व्या दिवशी आपल्याला 20 ppmचा GAचा डिपिंगसुद्धा घ्यायचा आहे. जर लांब व्हरायटी असतील तर आपण 15 ppm GA द्यावा, थॉम्सन व्हरायटी असेल तर मात्र 20 ppm GA द्यावा. ह्याच वेळी जमिनीतून मात्र एकरी 250 ग्रॅम मायक्रोरायझा ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मायक्रोरायझा ड्रीपमधून दिला की तो मुळावर चांगला धातुमय तंतुमय परिस्थितीत वाढतो, त्यामुळं मायक्रोरायझा मुळांचं संरक्षणसुद्धा आपलं चांगलं करेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे ज्यावेळी आपण GAचं द्रावण तयार करतो तिथं मात्र GA booster जो वापरणार आहात तो सगळ्यात GAचं द्रावण तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी वापरा आणि pH 5.5 ते 6 ठेवा आणि मग बागेला औषधाची फवारणी किंवा डिपिंग करणार असाल तर डिपिंग करून घ्या. एवढी काळजी मात्र ह्या दरम्यानच्या काळात नेमकी घ्या. त्यानंतर आपण 23व्या दिवशी बागेला न्यूट्रिशन बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करतोय. अशासाठी 100 लिटर पाण्यासाठी 100 gram Yash chelated ferrous, Yash chelated magnesium आणि यश चिलेटेड झिंक आणि सुडो 500 आणि ट्रायको 500 असं आपण देतोय. त्यानंतर 24व्या दिवशी आपण त्या बागेला पुन्हा मॅजिक स्प्रे देतोय आणि त्या मॅजिक स्प्रेमध्ये आपण कराटे 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम असं देतोय.
बागायतदार बंधूंनो, 25, 26 आणि 27 दिवसांच्या दरम्यान जे काम करायचं आहे त्याच्यावर मी वेगळ्या व्हिडिओमध्ये काम बोलण्याचा आपणाशी प्रयत्न करतो आहे, कारण अत्यंत महत्त्वाचे 3 स्प्रे आपण इथं देतो आहे. त्यात 28, 29, 30 ह्या दिवसांच्या दरम्यानचा सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.